धुळे शहरातील वाहतूक सुरळीत व्हावी, वाहतूक कोंडी व अपघात टाळावेत यासाठी धुळे शहरात येणाऱ्या सर्व प्रकारच्या अवजड वाहनांना सकाळी सहा ते रात्री नऊ पर्यंत प्रवेशबंदी करण्यात आली आहे. या आदेशाची अंमलबजावणी सुरू झाली असून बुधवारी एकोणतीस मे रोजी शहरातील संतोषी माता परिसरसह विविध ठिकाणी प्रवेशित एकूण अठ्ठावीस अवजड वाहनांवर कारवाई करण्यात आली. संबंधित वाहन चालकांकडून प्रत्येकी पाचशे रुपये दंड वसूल करून त्यांची वाहने पुन्हा शहराबाहेर पाठविण्यात आल्याची माहिती सहाय्यक पोलीस भूषण कुटे यांनी आज गुरुवारी तीस मे रोजी साडेपाच वाजता माध्यमांशी बोलताना दिली आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या आदेशाची अंमलबजावणी करताना पोलीस अधिकारी व अंमलदारांनी बुधवारी एकोणतीस मे रोजी धुळे शहरातील संतोषी माता चौक, दत्त मंदिर चौक, कराची चौक, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, चाळीसगाव रोडमार्गे शहरात प्रवेश केलेले एकूण अठ्ठावीस अवजड वाहनांवर मोटर वाहन कायद्यान्वये कारवाई केली आहे. तसेच प्रत्येकी पाचशे रुपये दंड आकारून ही वाहने पुन्हा शहराबाहेर पाठवली. बंदीच्या काळात अवजड वाहन वाहनधारकांनी शहरात वाहने आणू नयेत असे आवाहन देखील सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण कोते यांनी केलं आहे. M D T V news Dhule तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.
शहर वाहतूक शाखा धुळे. दिनांक सव्वीस चार दोन हजार बावीस रोजी आम्ही एक नोटिफिकेशन जारी केले होते, ज्यामध्ये अवजड वाहनांना शहरात केव्हा प्रवेश असेल आणि केव्हा नसेल याबाबत उल्लेख केलेला होता. तर त्यात सकाळी आठ ते रात्री आठ वाजेपर्यंत आम्ही अवजड वाहनांना पूर्णपणे शहरात बंदी केलेली होती आणि त्यात फक्त बारा ते चार दुपारच्या या वेळेमध्ये आम्ही अत्यावश्यक सेवा, किराणा, भुसार याच्या गाड्या आणि इतर ज्या आहेत इतर अवजड वाहन ज्यामध्ये बांधकाम क्षेत्राला साहित्य पुरवणारे साहित्य वाहन यांना आम्ही सूट दिलेली होती बारा ते चार मध्ये. परंतु आता शहरात ज्या रहदारी वाढलेली आहे आणि या अवजड वाहनांमुळे अपघाताचे प्रमाण देखील वाढले, रहदारीस अडथळा देखील निर्माण होतो, त्यामुळे त्यात थोडा बदल केलेला आहे. हा बंदीचा जो वेळ आहे तो थोडा अजून वाढवण्यात आला आहे. म्हणजेच सकाळी सहा वाजेपासून, आता आधी सकाळी आठ पासून होता, आता सकाळी सहा वाजेपासून या वाहनांना बंदी असणार आहे आणि ती रात्री जवळजवळ नऊ वाजेपर्यंत ती बंदी ठेवलेली आहे. आणि दुपारी बारा ते चार या वेळेत ज्या बांधकाम साहित्यांना, बांधकाम व्यावसायिकांना साहित्य पुरवणारे जे वाहन होते, जसे खडी, रेती आणि स्टीलच्या ज्या गाड्या आहेत, त्यांना देखील आता या वेळेत बंदी असणार आहे. पूर्ण सकाळी सहा वाजेपासून नऊ वाजेपर्यंत त्यांना कोणतीही सूट बारा ते चार या वेळेत नसणार आहे. आणि यावर आता आम्ही कारवाईच्या मोहिमा देखील सुरू केल्या आहेत. अशीच एक मोहीम आम्ही काल दिनांक एकोणतीस पाच चोवीस रोजी घेतली. त्यामध्ये एकूण अठ्ठावीस असे अवजड वाहन ज्यांनी या बंदीच्या वेळेत प्रवेश केला शहरात, त्यांना आम्ही दंड केले आणि पुन्हा शहराच्या बाहेर त्यांना पाठवले आहेत. या मोहीम यापुढे अशा सतत चालू राहणार आहे. तरी मी सर्व वाहन चालकांना अवजड वाहन ज्यांच्याकडे आहे त्यांना मी आवाहन करतो याद्वारे की सहा ते नऊ या बंदी वेळेत आपले अवजड वाहन शहराच्या बाहेर जसं मनपाने ट्रक टर्मिनल्स वगैरेची व्यवस्था केलेली आहे त्या ठिकाणी आपण पार्क करावे किंवा इतर ठिकाणी पार्क करावे, त्या शहरात आणू नये. धन्यवाद.